नमस्कार मित्रांनो, तर ही आपल्या गोट्यावरची नवीन कालवड आहे. तर अजून दूध पिते आहे आणि आपण हिला मोकळं सोडलं आहे, म्हणजे बांधून ठेवल्यावर वाढ वगैरे खुंटते म्हणून मोकळं सोडलं आहे. आणि मोकळं सोडलं तर ती जाऊन दुसऱ्या गायींचं दूध पिते. मग त्याला आपण पर्याय काय केला आहे, ही नोज विनर म्हणून एक प्रोडक्ट मिळतो आपल्याला, मी ऑनलाईन मागवलेला आहे. तर हे नोज विनर बघा असं नाकात फिट केलेलं आहे आणि त्याला खालून एक नट आहे, तो नट थोडा टाईट करायचा आणि ते असं म्हणजे त्या आता ह्या कालवडीला कोणत्याच गाईचं दूध पिता येणार नाही, म्हणजे हे सेफ झालं आपल्याला मोकळं सोडायला गायींमध्ये. म्हणजे आपण 24 तास हिला गायींसोबत सोडू शकतो, हिला दूध पिता येणार नाही कोणाचं. तर हा नोज विनर मी कावफिट स्टुडिओ जे आहे ऑनलाईन आहे ते त्यांच्याकडनं मागवलेला आहे, 250 रुपयाला मिळतो हा. तर बघा कोणाला याची आवश्यकता वाटल्यास मागवून घ्या.